नमस्कार, आज आम्ही कोकणात फिरायला आलो होतो दोन दिवसापासून. मस्त कोकण फिरून झालं, मासे वगैरे खाल्ले. एक सुंदर वातावरण या ठिकाणी आहे, पाऊस नाही काय नाही, पण नॉर्मल नॉर्मल आता अं, थोडा थोडा पाऊस पडतो. आणि अशा पावसात आम्ही माझी फॅमिली सोबत खूप आनंद एन्जॉय केला. आणि आता आम्ही ताम्हीनी घाटामध्ये, ताम्हीनी घाट बघू शकता तुम्ही कितीतरी मोठा आहे. आणि या घाटामध्ये आम्ही रात्री जा दोन दिवसापूर्वी जाताना धबधबा पाहिला, तोच हा धबधबा आहे. आणि इथं बघा किती मस्त पाणी, असं खळखळ फिल्टर सारखं पाणी, एकदम फिल्टर पाणीच म्हणतो ना आपण, काचासारखं पाणी. आणि आज आम्हाला तहान लागली म्हणून आम्ही आज पाणी प्यायला आलोय. तुम्ही बघू शकता किती मस्त पाणी आहे बघा इथं, किती मस्त सुंदर असं एकदम नितळ पाणी आहे प्यायला. तिथं आंबे खाल्ले, मासे खाल्ले, इतकं मस्त वाटलं, एन्जॉय, खूप एन्जॉय, फुल एन्जॉय झाला. आणि आता मुलांची शाळा दोन दिवसात चालू होणार आहे म्हणून फिरायला आलतो, मस्त वाटलं एकदम. आणि तुम्ही पण नक्की या, अं, निसर्गाचा आनंद घ्या. आणि जीवनामध्ये फक्त बाकी काय नाहीये, फिरायचं, एन्जॉय करायचा मस्त, बाकी काही नाही जीवनामध्ये. की त्याला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.